शिव हर हर महादेव. श्रीम जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री गुरु वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महाराज की जय. श्री गुरु तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की जय. जय मंगलम जय नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव.
ए काय रे तुला बाहेर?
हॅलो.
हा?
यांच्या स्मृतिनिमित्त एस व्ही सी एस हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं श्री वीर तपस्वी आनंद मेळा चं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या आनंद मेळ्यासाठी उपस्थित सर्व पालकवर्गाचे माता भगिनींचं मी संस्थेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. माता भगिनींसाठी दोन कार्ड आहेत. स्टेजच्या वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या एकोणसत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित श्री वीर तपस्वी आनंद मेळा उद्घाटन कार्यक्रमास आमचे दैवत काशीपीठाचे जगद्गुरु श्री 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 एक हजार आठ कार्यक्रमास व फनफेअर या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं पालकवर्ग उपस्थित आहेत. सर्व पालकवर्गांचं मी प्रशालेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी, संस्थेतील विविध शाखेतील सर्व प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, शिक्षक यांचं मी हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमात.